तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
करवंददरा येथे हळदी कार्यक्रमासाठी गेलेल्या दोनशे ग्रामस्थांना विषबाधा झाली असून त्यापैकी एकोणसाठ रुग्णांना तातडीने राजूर, कोहणे, समशेरपूर, खिरविरे रुग्णालयात हलवण्यात आले असून यात सात छोट्या बालकांचा समावेश असून माजी आमदार वैभव पिचड यांना घटनेची माहिती मिळताच त्यांनी तातडीने घटनास्थळी भेट देऊन अतिगंभीर रुग्णांना तातडीने nashik sangamner येथे हलवण्यात आले आहे. याबाबत समजते की करवंददरा येथील सोमा दगडू भांगरे यांचा मुलगा सखाराम याचा विवाह पाडोशी येथील रामभाऊ साबळे यांच्या मुलीशी निश्चित झाला. मात्र नवरदेवाकडे हळदीचा कार्यक्रम मंगळवारी रात्री असल्याने दोनशे ग्रामस्थ नातेवाईक जेवणासाठी आले होते. मात्र रात्री जेवल्यानंतर सकाळी काही वऱ्हाडी पाडोशीला गेल्यावर ते काहींना रस्त्यातच त्रास, उलट्या, जुलाब होऊ लागल्यामुळे त्यांना तातडीने राजूर रुग्णालय, कोहणे, खिरविरे रुग्णालयात हलवण्यात आले. Doctor Dighe, doctor N S Bangar यांच्यावर यांच्यामार्फत त्यांच्यावर उपचार करत आहेत. महिला व बालकांची संख्या अधिक असून त्यांच्यावर अतिदक्षता विभागात उपचार करण्यात येत आहे.
जबाबदारी न्याय हक्काची.